कुंभ राशी 28 फेब्रुवारी 2025 तुमच्या आयुष्यात मोठा स्फोट होणार, या दोन मोठ्या घटना घडणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. कुंभ राशीच्या जातकांसाठी 28 फेब्रुवारी 2025 हा दिवस नवे वळण घेणारा ठरेल. ग्रहांची अनुकूलता, नवे योग आणि अनपेक्षित घडामोडी यामुळे तुमच्या आयुष्यात दोन मोठ्या घटना घडणार आहेत. या घटनांमुळे आयुष्याची दिशा बदलू शकते. शनी, गुरु, चंद्र आणि शुक्र यांचा प्रभाव तुमच्या आर्थिक, वैयक्तिक आणि व्यावसायिक आयुष्यात मोठे परिवर्तन घडवून आणेल. 1. आर्थिक प्रगती व संपत्तीची मोठी संधी, धक्कादायक आर्थिक फायदा. या दिवशी कुंभ राशीच्या जातकांसाठी आर्थिक क्षेत्रात मोठे यश मिळण्याची शक्यता आहे. विशेषतः गुंतवणूक, मालमत्तेची खरेदी, विक्री, शेअर बाजार किंवा वारसा हक्काशी संबंधित प्रकरणांमध्ये लाभदायक निर्णय होतील. यामुळे जुने थकलेले पैसे परत मिळतील. अचानक मोठा आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. भागीदारीत व्यवसाय करणाऱ्यांसाठी नवीन डील फायदेशीर ठरेल. मोठ्या प्रोजेक्टवर काम करण्याची संधी मिळेल. वरिष्ठांकडून कामाची प्रशंसा होईल. पदोन्नती किंवा पगारवाढीची शक्यता आहे. आजच्या दिवशी केलेली गुंतवणूक भविष्यात मोठा परतावा देईल. रिस्क घेण्याचे धाडस यशस्वी ठरेल. घर खरेदी, विक्रीतून मोठा फायदा होण्याची शक्यता आहे. जर मालमत्ता खरेदीचा विचार करत असाल तर हा दिवस उत्तम आहे. सल्ला: पैशांचे व्यवस्थापन काळजीपूर्वक करा. कोणत्याही आर्थिक करारावर स्वाक्षरी करण्यापूर्वी सर्व अटी काळजीपूर्वक वाचा. पिवळ्या वस्त्रात शुभतेसाठी गुंतवणूक करा. 2. नातेसंबंधातील महत्त्वाचा वळण. चंद्राचे सप्तम स्थानावर भ्रमण तुमच्या नातेसंबंधांना नवे वळण देईल. आजच्या दिवशी नात्यांमध्ये गोडवा निर्माण होईल. तुटलेले संबंध जुळण्याची शक्यता असून नवीन नातेसंबंध सुरू होऊ शकतात. प्रेमात असलेल्या जातकांसाठी हा दिवस अनुकूल आहे. प्रिय व्यक्तीकडून सुखद आश्चर्य मिळू शकते. विवाहाचे प्रस्ताव येतील. विशेषतः जे नातेसंबंधात अनिश्चित होते त्यांना स्थैर्य मिळेल. पती पत्नीमध्ये समजूतदारपणा वाढेल. एकत्रित प्रवास किंवा एखादी आनंददायक भेट घडू शकते. एखादी जुनी समस्या मिटण्याची शक्यता आहे. घरात मंगल कार्याची योजना होऊ शकते. वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद लाभेल. भावंडांसोबत जुने वाद मिटून नवे नाते दृढ होईल. तिसऱ्या प्रकारचे अनपेक्षित बदल, आरोग्य व मानसिक स्थिती. जरी दोन प्रमुख घटना आर्थिक आणि वैयक्तिक पातळीवर घडणार असल्या तरी आरोग्याच्या दृष्टीनेही आजचा दिवस महत्त्वाचा आहे. आरोग्यविषयक सूचना: मानसिक तणाव टाळा, ध्यान व प्राणायाम लाभदायक ठरेल. पचनाशी संबंधित समस्या उद्भवू शकतात. तेलकट व मसालेदार अन्न टाळा. सकाळी लवकर उठून व्यायाम करा. उपाय व शुभतेसाठी उपाययोजना. सकाळी सूर्याला अर्घ्य द्या आणि ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राचा 11 वेळा जप करा.
गुरुची कृपा मिळवण्यासाठी पिवळ्या फळांचे दान करा. मनःशांतीसाठी ओम नमः शिवाय चा जप करा. महालक्ष्मी कृपेचा लाभ घेण्यासाठी सायंकाळी घरात दिवा लावा व लक्ष्मी स्तोत्र पठण करा. शुभ रंग पिवळा व निळा. शुभ अंक 4, 8, 9. शुभ दिशा पश्चिम व उत्तर. 28 फेब्रुवारी 2025 हा दिवस कुंभ राशीच्या जातकांसाठी ऐतिहासिक ठरणार आहे. आर्थिक लाभ, जुनी गुंतवणूक परत येणे किंवा नवीन आर्थिक संधी मिळणे. नातेसंबंधातील प्रगती, प्रेमात गोडवा व कौटुंबिक वातावरण सुधारेल. मनःशांती व आरोग्य, सकारात्मक विचार ठेवा आणि उपाययोजना अंमलात आणा. योग्य नियोजन व सकारात्मकता तुम्हाला यशाच्या उंचीवर नेईल. तर मित्रांनो आणि मैत्रिणींना आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जयश्री गुरुमाऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.